तुमची मागणी काय सरकार?
माझी मागणी एकच आहे की समाजाला बी न्याय मिळाला पाहिजे आणि आम्हाला पण हे न्याय मिळाला पाहिजे.
समाजाला कोणता न्याय पाहिजे?
ओबीसी जे आरक्षणाला धक्का लागतो याच्याकडे बी सरकारनं थोडं गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे. आणि हे जे आता त्याचा जीव गेला आहे, आणखीन आमच्या कोण्या ओबीसी समाजाचा जीव जाऊ नये याच्यामध्ये.
परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील आडगाव दराडे या गावामध्ये दिनांक 23 सप्टेंबर रात्रीच्या सुमारास एका युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना आज दिनांक 24 सप्टेंबर सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. बोरी ग्रामीण रुग्णालयात त्याला दाखल केले असता
मी डॉक्टर BK Pawar, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय बोरी. दिनांक 24/9/2025 रोजी कुमार नारायण आगाव, वय वर्षे 22, आडगाव दराडे या गावचा एक डेड बॉडी पोलीस व त्या गावचे त्याचे नातेवाईक यांनी ग्रामीण रुग्णालय बोरी येथे घेऊन आले. त्यानंतर पोलिसांनी त्या केसचा पंचनामा केला. पंचनामा केल्याच्या नंतर त्या व्यक्तीचे शवविच्छेदन करून त्याची डेड बॉडी पोलिसांना हँडओव्हर करण्यात आली.
त्याचे नातेवाईक व त्याच्या मित्रपरिवार तसेच ग्रामस्थ मंडळी त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय नाव काका तुमचं?
साहेब निवृत्ती आगाव.
बरं, काय झालं?
काय फाशी घेतली त्यांनी.
कोणा?
कुमार नारायण आगाव.
बरं. तुमचं कोण आहे ते?
पुतणे.
बरं, कारण काय होतं?
कारण ते चिठ्ठी सापडली खिशात आरक्षणची.
काय म्हणा?
ते गॅरेजेट मधून आरक्षण आपलं चाललंय म्हणून ओबीसी, त्याच्यामुळे जीवन संपले.
माझं नाव महेश भगवान दराडे, राहणार आडगाव दराडे.
काय झालं?
ते परभणीवरून ड्युटी करून आला 4 वाजता.
काय नाव तुमचं?
त्याच कुमार नारायण आगाव नाव होतं. तर आई वडिलाला भेटला घरी आल्याच्या नंतर, मग साधारण बोलला, काय असं काही विशेष काय बोलला नाही, पण मित्र परिवारामध्ये त्याला समाजाविषयी याच्याविषयी थोडं जास्त हे होतं. तर बोलायचं आम्हाला नेहमी बी. तर त्याच्यानंतर आई वडिलाला बोलून म्हणला मी येतो शेतातून फिरून. तर त्याच्यानंतर 1-1.5 तासांना घरी आला नाही. मग शोध चालू केला की बाबा कुठं गेला कुमार, असं तसं गावात विचारपूस केली. मग त्याच्यानंतर फोन काही त्याचा उचलत नव्हता, घरीच मोबाईल त्यानं साईडलाच ठेवून दिला होता. की मग शोधामध्ये ते आम्हाला एक लिंबाच्या झाडाला गळफास घेतलेला आढळून आला. आढळून आल्याच्या नंतर मग पोलीस पाटलांनी बोरी पोलीस स्टेशनला कळवलं. त्याच्यानंतर पोलीस आले, पंचनामा केला. त्याच्या खिशामध्ये एक सुसाईड नोट लिहिली होती किंवा सापडली. त्याच्यात असं लिहिलं होतं की मला या जे काय चाललंय आता मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण दिलंय असं तसं, याचं पुन्हा जे काय बोलायले तर हे ते मला खूप म्हणजे मनस्थिती बरोबर नाही राहिली माझी याच्या असं तसं, म्हणून मी माझं जीवन संपवतोय म्हणून.
माझं सुदर्शन सानप.
मी आडगाव दराडे. कारण एकच आहे, फक्त नोट्स मध्ये त्यांनी लिहिलंय की ओबीसी आरक्षणाला आपला जे धोका बसायला.
चिठ्ठी लिहून.
हा, चिठ्ठी त्यांनी लिहून ठेवलेली. हा, नोट त्यांनी लिहिलेली आहे की बाबा आपल्या आरक्षणाला धोका बसायला आहे, त्याच्यामुळं मी आत्महत्या करतोय. जर माझा म्हणजे मी प्राण देतोय, पण याचं जर काही श्रेय भेटलं तर माझ्या समाजाला भेटावं बाबा, काहीतरी झाला, माझा त्याग झालाच झाला, काहीच परिणाम नाही.
सध्या राहायला घर नाही. तुम्ही जर असे तिथं घरी आले ना तर तुम्हाला कळन काय तर तुम्ही एक मिनिट पण तिथं उभे राहणार नाहीत घरामध्ये. त्याच्या घरामध्ये सर तुम्ही आज चला, तुम्ही एक मिनिट पण तिथं घरी उभे राहणार नाही त्याच्या, किंवा असे पाय ठेवणार नाही, अशी जागा आहे राहण्याची. गाईला म्हशीला कोठा जसा असतं तसं घर आहे सध्या.
बिकट आहे आर्थिक.
आर्थिक बिकट म्हणजे खूप बिकट आहे. तो डे नाईट डॉक्टरच्या इथं काम करतो आता सध्या. हा, परभणीला माझ्यापाशी राहत होता स्वतः, मी त्याचा दाजी आहे. हा.
तुमची मागणी काय सरकार?
माझी मागणी एकच आहे की समाजाला बी न्याय मिळाला पाहिजे आणि आम्हाला पण हे न्याय मिळाला पाहिजे.
समाजाला कोणता न्याय पाहिजे?
ओबीसी जे आरक्षणाला धक्का लागतो याच्याकडे बी सरकारनं थोडं गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे. आणि हे जे आता त्याचा जीव गेला आहे, आणखीन आमच्या कोण्या ओबीसी समाजाचा जीव जाऊ नये याच्यामध्ये, असं सरकारने थोडंसं गांभीर्याने याच्याकडे लक्ष गेलं. आतापर्यंत मला वाटतं एक 10-12 जणांचा तरी जीव गेलेला आहे आरक्षणापायी. आता हे एक गेला आणि असं त्याची खूप एवढी परिस्थिती हे आहे की मीडियाने जर तिथं आले तर तुम्हाला सगळ्या समोर कळेल काय आहे त्याची परिस्थिती आज घरची त्याच्या. असं बाहेर आपल्याला हे नाही करता येणार, पण तिथं आल्यानंतर अशी सगळी परिस्थिती कळेल. तो इतका म्हणजे माझ्यापाशीच राहत होता, डे नाईट कामाला जात होता. आलं की सतत बाबा आपल्या आरक्षणाला असं झालं, याला तसं झालं. मी तरी त्याला म्हणतो मार्ग निघत असतो मार्ग, पण त्याच्यात त्याने काय मानसिक ऐकण्याची हेच नाही ठेवली. तो सगळ्याला आम्हाला घरच्याला सगळ्याला तोंड दाखवून गेला. माझ्या मिसेसला दाखवलं. मिसेसला भेटल्यानंतर पुन्हा घरून शेताकडे आल्यानंतर मिसेसला फोन केला माझ्या की त्याच्या बहिणीला की मी गावाकडे आलेला आहे. आणि नंतर आईला भेटला. आईला 2 मिनिटं घरात पण गेला नाही, बाहेरूनच म्हणला मी बाथरूमला जाऊन येतो म्हणला. वडिलाला शेतात जाऊन भेटला. त्याच्यानंतर 1-1.5 घंट्यामध्ये मग त्याला संपर्क साधला, ते फोन उचलत नव्हता. मोबाईल सायलेंट करून त्यानं घरात ठेवला होता. शेतामध्ये जो घर आहे आमच्या समजा यांचं काकाचं, त्यांच्या घराच्या खिडकीला पाठीमागून त्यांनी मोबाईल ठेवला आणि जवळच पाठीमागून असलेल्या लिंबाच्या झाडाला त्यानं गळफास घेतला. हा, स्वतःच्या शेतामध्ये. मग रात्री 9 वाजता आम्ही कंप्लेंट केली. नंतर समजा 10:30-11 वाजता पोलीस आले. त्यांनी ती त्याच्या खिशातली चिठ्ठी आमच्या समोर काढली आणि आम्हाला इथं आल्यानंतर 2 तासानं चिठ्ठी दाखवली. जेव्हा आम्ही तिथं पोलीस स्टेशनला गेलो FR करायसाठी, ते म्हणले त्याची चिठ्ठी द्या. पोलीसवाले पण देत नव्हते. आम्ही जेव्हा दबाव हे केलं तेव्हा त्यांनी 2 तासानंतर आम्हाला त्याच्या खिशातली चिठ्ठी दाखवली.
कुमार नारायणराव आगाव या युवकांनी त्यांच्या शेतामध्ये गळफास लावून आत्महत्या केली असून बोरी पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी घटनास्थळी जाऊन प्राथमिक पंचनामा करून त्यांना बोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलेले आहे. विशेष भाग असा आहे की आपण बघतो की मागील 1 ते 2 वर्षापासून आरक्षणाचा मुद्दा फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. आज देखील आपण बघितलं, जालना या ठिकाणी धनगर समाजाचा मोठा विराट मेळावा होणार आहे, आक्रोश आंदोलन होणार आहे. या ठिकाणी मृतकाची घरची परिस्थिती आर्थिक बिकट असल्यामुळे त्याच्या घरच्या कुटुंबियांना 20 लाखाचा आर्थिक मुआवजा देण्यात सरकारच्या वतीने देण्यात यावी अशी मागणी नातेवाईकाच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्यामुळे सरकार आता या प्रकरणी बोरी पोलिसात काय दाखल होते हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.